नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईनमध्ये पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 आणि इतरही स्पर्धा परीक्षा. आजचा विषय आहे गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग 4. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरचा हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं काळजीपूर्वक आपण निरीक्षण करा आणि या प्रश्नाचं उत्तर सोडवा. पुढीलपैकी अडीच हा अपूर्णांक कोणता आहे? अडीच. अडीच म्हणजेच आपण या ठिकाणी आता हे उदाहरण सोडवायचं आहे. अडीच म्हणजेच 2, त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण भाग घ्यायचे आहेत आणि एक अर्धा भाग, पुढचा जो भाग आहे तो काय आहे, एक अर्धा भाग घ्यायचा आहे, अर्धा, आणि 2 पूर्ण. म्हणजेच बघा काय होणार आहे, 2 1/2. तर अशा प्रकारची मांडणी ही अपूर्णांकाची जी आहे ती म्हणजेच काय आहे, अडीच. तर आता अडीच या ठिकाणी पर्यायामध्ये कुठे आहे तर पहा बरं, आपल्याला पर्याय लक्षात येईल. तर 2 1/2, पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो अचूक उत्तर आहे. यानंतर आपण यासारखंच आणखीही सरावासाठी काही उदाहरणं पाहणार आहोत. पहा बरं स्क्रीनवर काय उदाहरण आहे. तर पुढीलपैकी 3.75 हा अपूर्णांक कोणता आहे? खूप सोपं उत्तर आहे. 3.75 म्हणजेच काय, तर 3 पूर्ण. बघा कधी कधी काय गडबड होते, 3.75 म्हणून तुम्ही 4 पूर्ण घ्याल तर उत्तर चुकणार आहे. 3 पूर्ण आणि 1 पाऊण, 1 पाऊण, 1 पाऊण म्हणजे किती, तर 3/4 म्हणजेच किती आहे, 1 पाऊण. म्हणजेच बघा बरं 3 3/4 हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर काय आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा बरं आता पर्याय क्रमांक किती येतो याच्यामध्ये, तर इथे बघा पर्याय क्रमांक 1 4 1/2, पर्याय क्रमांक 2 3 4/2, पर्याय क्रमांक 3 4 3/4, पर्याय क्रमांक 4 3 4 3/4. म्हणजे चौथ्या क्रमांकाचा पर्याय जो आहे ते या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. बघा गडबड इथे सव्वा आणि पावणे याच्यामध्ये फार मुलांची गडबड होते आणि त्यामुळे उत्तर काय होतं, चुकतं. 3.75 म्हटलं म्हणजे पावणे उणे, याच्यामध्ये आपल्याला पाव कमी आहे 4 मध्ये, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. त्यानंतर यासारखंच आणखी एक उदाहरण आपण सरावासाठी पाहूया.
तर पुढचं हे उदाहरण या ठिकाणी आहे की पुढीलपैकी 6.25 हा अपूर्णांक कोणता आहे? तर खूप सोपं आहे. 6.25 म्हणजे 6 काय झाले पूर्ण, आणि सव्वा होण्यासाठी एक त्यामध्ये आपल्याला पाव हा घ्यावा लागेल, म्हणजे 1/4 आपल्याला त्याच्यामध्ये काय करावं लागणार आहे, मिळवावं लागणार आहे. म्हणजेच बघा 6 1/4 हा अपूर्णांक म्हणजे काय झाला 6.25. आता 6.25 बघा बरं कुठं आहे याच्यामध्ये, तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे. हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, या घटकाच्या या चौथ्या भागामध्ये आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव केलेला आहे, काही प्रश्न समजून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण काय करायचे आहेत, इतरही काही संदर्भ पुस्तकं आपल्याकडे गणिताची असतील तर त्यातून शोधून काढा आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा. आपल्याला हा घटक फार सोपा आहे आणि त्याचे गुण देखील, भारांश जर परीक्षेचा बघितला तर अपूर्णांक या घटकाला भारांश देखील जास्त आहे. त्यामुळं इथे आपल्याला कशा प्रकारे मार्क आपले वाचवता येतील, मिळवता येतील, त्या दृष्टिकोनातून या घटकाचा सराव करा. धन्यवाद. आणखीही आपले पुढील भाग प्रकाशित होत आहेत, तर त्याही भागामध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.